तर मंडळी, हा या व्हिडिओचा सेकंड पार्ट आहे.
हो नीट बसा मोठे.
पहिला पार्ट पाहिला नसेल तर कृपया तो पाहून घ्यावा.
पाहुणं हलवायचं काम करा.
टाकी टाकली का?
हा, हलवायचं काम करा ना, करा. पाहुणं
काय ग पाहुणा बिचार बारीक भेटलं म्हणून त्याचं लय बोलते बरं का. मी तर फोन टाकायचं होतं ना, मीच टाकलं काय?
हा होईल मग तिकडे. मी येते तिकडे.
चिरून टाकायचं ना.
टाकी घासा घासा सगळे.
पाहुणं हलवा. Mix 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 mix. तर आता मस्तपैकी कांदा चालू आहे का?
हा
परतून झालेला आहे. त्यात आता टोमॅटो टाकू. सीमा दे ग.
दे ग. आता टोमॅटो टाकू.
<laughs> आता टोमॅटो टाकणं चालू आहे.
आता टोमॅटोचा कलर बदलल्यावर दुसरी कोणती तरी भाजी टाकू. असले नसलेले घरातील सगळे मसाले टाकलेले आहेत.
घरातील नाही जेवढे सोबत
असले नसलेले सगळे मसाले आणून त्याच्यात टाकलेले आहेत. मस्तपैकी कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. केलेले आहे, तेल उडून घेतलेलं आहे अंगावरती, बघा तुम्ही बघू शकता. राजमा टाकता टाकता हिने सांडवलेला आहे.
हो, कोणीतरी येणार हलवायला.
नाही टाकायची.
टाकणार आहे मी.
पाहुणे आलेला आहे, आचारी चेंज झालेला आहे.
आचारी चेंज झालेला आहे.
त्या आचारी काही तेल वा उडून घेतोय नुसतं अंगावरती टाकताना तिने सगळेच ओतून दिलं.
आता भाताचा कलर पण चेंज होईल.
माझ्याकडे पाहून वाटत नाही
याच ठिकाणी
याच ठिकाणी तुम्ही बघू शकता हे कसे
का? का
प्रोफेशनल आचारी, प्रोफेशनल.
प्रोफेशनल आचारी झालेले आहेत.
म्हण मध्ये मध्ये स्टॉप नको करू.
आपण एक नवीन चॅनल चालू करायचं का? Maval recipe king,
king king
<laughs>
पाहुणे म्हणून founder founder
founder of Maval recipe king.
हाताकडे बघून असं वाटतंय नुसतं भाजीतच भागन सगळ्यांचं.
तुम्ही बघू शकता आता किती छान दिसते.
अहो माया काय आहे का नाही मावळात?
Maval recipe king. याच ठिकाणी बघू शकता तुम्ही किंग.
पाहुणं अहो झाकून ठेवू द्या की.
अहो तुम्हाला नाही कळत आंबा.
तुम्ही काय विचार करताय ते तुमचा पण व्हिडिओ काढते.
ए त्यांना सांग रे फॉलोअर्स माझे.
नऊशे काहीतरी आहेत.
काय झालं डोक्यावर परिणाम.
हजार आहे ना
वन के का मग
एक लाख
काहीतरीच
येते बरं. ते दुसऱ्यांचं नका बोला, आपलं आपलंच बोला फक्त.
बोलून रिकामी होती म्हणते.
पाहुणं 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 ओपन करा ओपन करा ओपन करा.
कर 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 काहीतरी राहिलं.
त्यासाठीच मी हे करीत होतो.
शेवटला
काही
ऐकतच नाही बाई.
तरी पण राहू दे, टाकू दे.
याच ठिकाणी राहिलेली सोयाबीन परत टाकायची.
स्वाहा.
जरी असं
ए किंगची किंगचा दरारा आहे, उचल.
जरा ना.
मला वाटलं तिला लावले.
हा, तिच्यावर एवढा ओरड मी.
राव
दर असं म्हणले ताई, दर असो.
मग ते मला बोलले का असं पाहुणं शोभतं का तुम्हाला?
मग मी नाही घाबरत कुणाला.
हो तुम्ही ना, मी पडले असते त्या दगडावर.
टाकू का सगळं? मी तुम्हाला वाटतं ना पूर्ण नाही.
ताई ओ तुम्ही इकडे तरी बसा.
काय ती
बसले कसे काय.
हे इथं या ठिकाणी मीठ टाक
गाड्यात उभे आहे सगळ्यांकडे
या ठिकाणी आम्ही मीठ एवढंच आणलेलं आहे, तेवढं मिठात होईल का?
आणि मीठ टाकण्यात येत आहे.
नऊ आठ सात सहा पाच चार.
टाकलेलं आहे, पण मिठात पुरतंय का नाही आम्हाला अजून अंदाज नाहीये.
बघ बरं.
पाहुणे मिक्स मिक्स.
मिक्स मिक्स परत आचारी change.
पाहुण्याने परत जबाबदारी माझ्याकडे दिली आहे.
तर तेल टाकू होतं, तेल टाकू होतं.
Mix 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 mix. याच ठिकाणी खूपच छान दिसत आहे.
हा टाक.
टाक माझा फोन त्याच्यात. माझा फोन त्यात पडत भाजी होईल.
<laughs>
मावशी
आली मोठी.
आणि मला साऊ,
तिचा तिचा जीव आहे फक्त माया.
मला
तुला नाही का होईल?
साऊ
नवराबाई तेल परत टाकण्यात येत आहे कारण की कमी दिसत आहे.
तेल खूप असून पण देत आहे मी तर परत जास्त तेल टाकलेलं आहे. <laughs> आम्हाला तेलकट भात खायचा आहे.
आईला काय माहिती का? आईला काय माहिती?
Mix mix. हम्म
माय बायकून केली असेल.
याच ठिकाणी बघा शिमला मिरची किती मोठी टाकलेली आहे.
मी लगेच डब झाडावतो अगं बाई.
पडले असतो.
आता लय बरं वाटत असेल ना?
असं समाधान वाटलं ना किरणताई म्हणले तुम्हाला काय सांगू, एक समाधान एवढं वाटलं ना
हा ते ना किडे होते.
केवढं केवढं
ते असं वाटलं पाहुण्याच्या पाया पडावं.
पड पड पड.
पटतं का तुम्हाला? उभं राहिलंय पाय करून.
सगळंच मी करत आणि आयता व्हिडिओ तुमच्या अकाउंटहून टाका.
दिसायचं काय नाही.
<laughs> जीजूंच्या
पाहुणं तिथं काय बसले का करताय ना काय?
जीजूंच्या अकाउंटला हिरो ताई हे कर कोलॅबरेशनला.
तुमचं आहे ना युट्यूबला अकाउंट, तुम्हाला काय म्हणतात कोलॅबोरेशन सांगा
अगं नाही, इन्स्टाला कोलॅबरेशनला घे जीजूंना,
कुणाला? पाहुण्याला इंस्टाला तो उभा व्हिडिओ काढायला लागल.
मग तो पण करू आपण.
पाहुणे हेलिकॉप्टर बनवाय कोणतं शिक्षण घ्यायला लागत असेल?
त्यात काय आ, मीठ कमी आहे बघा.
<laughs>
त्याच्याकडे दिल्या.
वय गेला आपलं आता, वय गेलं हेलिकॉप्टर विमान बनवायला कोणतं काय शिक्षण घ्यायचं आता?
वय गेलं,
हा कॉन्सन्ट्रेट पाहताव करा आता.
वय गेलं.
आता म्हातारे झाले तुम्ही.
तुम्हाला विचारा वय गेलं. लय वय गेलं.
वय गेलं.
तर भाजीचा मस्तपैकी वास सुटलेला आहे.
जाऊ तुझं काऊ काऊ.
आता एवढंच घालू, बाकीचं राहू दे.
खाली नका घेऊ, फक्त एवढं करा.
नाही नाही अजून घ्या.
अहो पाहुणं पुरं
सीमाला जास्त काय
बरं मी काय म्हणते, खाली नाही घ्यायचं तांदूळ, लय जड होतंय. द्या आता mavalrecipequeen. <laughs> त्या युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बघा पाहायला भेटतील त्याच्यावर.
धरा पाहुणं जातात धरा. बस का आता? पाहुणं
काय नको आता.
पाहुणं घ्या हो, अहो घ्या पाहुणं.
बस बस आत्या बस पाहुणं.
मग काय गौरी द्यायला लागतो काय?
चपका चपका गौरीला.
चपका का चटका.
लागलं का?
मी बरं पाणी टाकलं होतं का?
टाकू का?
हम्म.
एक दोन तीन स्टार्ट.
अर्रर्र.
काय हो?
अहो मला वाटलं ते निष्ठन पाहुणं.
मला वाटलंच होत
काहीतरी करणार वाटलंच होत.
होणार सीमा डायरेक्ट काय काय तिथं नाही, पण पाणी खराब होईल सगळं आपलं साईडला पाणी घे.
खालच्या पाण्यात देऊ सीमा, वर नको. इकडं जा, इकडं पाणी प्यायला लागल ते.
त्या धबधब्यावर जा तिकडं.
गोदडी, माझी गोदडी बघू शकता तुम्ही, ती ओढणी कशी केली
त्या वाड्याला ने ना तिथं देव पाणी चालू आहे.
हाताला वडणी जिपली नाही.
ए, एकटी नको जाऊ, सावला नाही.
सावलाने.
प्रणव बाळा पाणी आण ना, पाणी लागल भाताला.
आता पाणी लागणार.
पाहुणं धर.
आता होता कीस करू तरी काय काय.
हा ब्लॉगला लय व्ह्यू जाणार आहेत बघा तुम्ही
बोलू नको ना काही.
व्यवस्थित दिसतोय ना?
व्यवस्थित. King direct king,
Pranav द्या बरं, प्रणव द्या, पाणी लागल आता.
direct king.
अजून आणू का? हा लागल पाणी, कारण की एकदाच पाणी टाकायचं, प- परत नाही पाणी टाकायचं.
एक टाका.
ताई बाटली हे होईल, तू पातेल्याला चिटकवती.
धर. आत्या पाणी आणायला चाललेले आहेत.
आणि फ्रीज फ्रीज सारखं पाणी डायरेक्ट.
मी तर आल्यावर अजून थांब, थांब, थांब. नाही थांब थांबा आत्या. टाक प्रणव. भाजलेला बटाटा खायचा, त्याच्यामुळे तो बटाटा भाजायला चुलीमध्ये टाकते.
ते दे ना.
तो आला बाहेर.
ते उदबत्ती वगैरे तू भाजी कोणती ते पण उदबत्ती.
त्याला मी म्हणत होते आज पण तो काय ऐकाय.
इकडे पाहुण्यांना
बघा किती कष्ट करावा लागतंय, किती कष्ट करावा लागतंय.
चढल्या चढल्या लगेच आहे, मला वाटलं ते वर
सांगा तुमची प्रतिक्रिया द्या जीजू, तुमची प्रतिक्रिया प्रपती
पत्रिका पाठव, पत्रिका तिला.
देवा देवा, तुमची प्रतिक्रिया द्या. ते प्रतिक्रिया द्यायला लागले, मी व्हिडिओ पॉज केला.
बोला बोला बोला
बोला.
जीवनात खूप असा संघर्ष चालू आहे.
पाहुणा बोला.
अव्वाला
जीवनात खूप असा संघर्ष चालू आहे. बोला किती
तुमची तुमची प्रतिक्रिया विचारली, त्यांची नाही.
नाही काय जे पत्रिका घेतो.
प्रतिक्रिया म्हणलं, पत्रिका
पत्नीने लावले कामाला इथं म्हणा.
मला बसायला.
मस्तपैकी masalebhat झालेला आहे. तर मंडळी कसं झालंय masalebhat? साऊ आवडला भात?
तर आमचं आता इथलं सगळं उरकलेलं आहे, आम्ही निघालोय घरी. तर आपण इथं किती वेळ होतो माहितीये का तुम्हाला कोणाला? चार तास. अकरा वाजता पोहोचलेलो, आता दोन वाजलेत. तर चला आता सगळे आम्ही चाललोय घरी. तर आम्ही चढलेलो निगड्याच्या साईडने, म्हणजे नाणीची वाट म्हणतात निगड्याची लोक, त्या साईडने चढलेलो. पण उतरताना म्हटलं आता त्या वाटेने कोणाला उतरायचीच इच्छा नव्हती, कारण की एवढा भयंकर रस्ता होता ना. तर म्हटलं थोडंसं लांबून चालत जावं लागलं तरी चालेल. मग आम्ही गणपती खिंडीत येण्याचा निर्णय घेतला आणि म्हटलं तिथूनच उतरूयात. खाल्ले कधी तुम्ही?
ती अशी पक्की तिकडे युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटी शिकल्यासारखी करी ती.
मी तर आता दसऱ्याला खाल्ले.
ए ताई, आपण गावात उपटून खाले का असं उपटून त्याचं खालच्या खाली?
नाही ग.
तर ते म्हणतात तुम्ही काही
हो पाहुणं काय गावात बिवात उपटून
ग- गौरी गौरी खाती ते नाही दिसायची तुम्हाला.
गौरी ते आंबळ्याला आले ना.
बिरादरी बदलली का तू?
कायची बिरादरी पाहुणं?
गावात काय शिकवली
आता तू काय करती?
बघत आहे टेस्ट.
चावायचं नाही बाई, मी फक्त दातात धरते. हे साईडला उंबर, हे साईडला आंबळ, आणि इकडं वारंगाडीच निगड्याची माणसं.
माग ए बा.
ए माग माग व्हिडिओच्या नादात.
एवढं लांब नसते गेले, एवढं लांब नसते गेले ताई मी.
सॉरी, चढताना वेगळ्या रोडने आलो होतो, उतरताना पूर्ण अख्खा रूटच चेंज केला, कारण की रोडच एवढा भयंकर भयानक होता ना, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट थोडस लांब चालत आलोय आणि उतरतोय.
चलो, तुम्हाला पण जायचं असेल तर याच रस्त्याने जा, त्या रस्ता चूज करू नका.
तिकडं जाऊ नका,
कुणी तुम्हाला म्हणत असेल तर रस्ता चांगला आहे तरी जाऊ नका, तुम्ही गणपत खिंडीतूनच जा.
कुणाचं ऐकू नका.
गणपत.
गणपती गणपती
गणपती खिंड, गणपत खिंडच म्हणतात त्याला. गणपत गाग गणपत खिंड म्हणतात.
ती गणपत म्हणली
गणपती खिंडीतूनच जा. कुणी चांगला सल्ला देत असेल तरी तुम्ही तुमच्या मनाचंच ऐका.
किती कोणी काही म्हणू दे, निगड्याच्या लहानीच्या रस्त्याने येऊ नका म्हणाव.
त्या साईडचा रूट खूपच खूपच भयानक आहे. तू करशील मोकार फेमस. आधीच अंड्याच्या कवट्याने लय फेमस झालेत.
कोण?
मग तिला बुरशी येत नव्हती, तिने कवटीच टाकली.
मी नाव घेतलंय का त्याच्यात पाहुणं?
तुझी छोटी बहीण,
तू एकटी छोटी आहे, तू का स्वतःला लावून घेतलं?
तुझ्या मोठी, तुझ्या मैत्रिणी, माझ्या मैत्रिणी, तुला तुझी तू मोठी बहीण आहे, मी छोटी बहीण आहे, त्यांना माहिती.
आम्ही कोणाला माहितीच नाही.
बघ ना बरं अशी बोलती.
अगं तिने तुला तुला तिने तुला निशाणाच केला
अरे
पण नाही नाही,
नाही.
पाहुणे काय बंद घेऊ मारा आला का तुला?
पण सीमा हिने हिने अंगावर का घेतला असन?
तेच म्हणले म्हणून.
बहिणींमध्ये बोलायचं नाही.
ऐ, बहीण.
रे ते पोर फेकून आणीन तुला.
वाल्या.
त्यांना नाही म्हणले बाई, मी यांना म्हणले.
मला म्हणले तर बाबू मग मागचा दगड उकराय घेऊन.
उकरायला गेली.
उकरायला घेईन. उकरा उकरा.
आणि सकाळ संध्याकाळी देव माणूस बघितल्याशिवाय झोपत नाही.
हम्म.
पाहुणं ना देव माणूस बघताय काय?
मग विचार कर.
दुसऱ्या साईडने यायचं ठरवलं खरं, पण काय तो निर्णय चुकीचा ठरला नाही, कारण की वरून धरण मस्त दिसत होतं, घरं पण छोटी छोटी दिसत होती आणि त्यातलं त्यात हवा म्हणजे ऊन होतं थोडंफार, पण हवेमुळं एकदम छान असं वातावरणात गारं होतं ना, तर त्यामुळे चालण्याचं काही वाटलं नाही एवढं. आता इकडनं पहिल्यांदाच येत होतो, त्याच्यामुळं असं वाटत होतं हा डोंगर संपला की तो डोंगर असेल, पण नाही का संपलं की आता उतारा असेल की आता आपण लगेच गणपती खिंडीत उतरणार, पण होत होतं सगळं उलटंच. एक डोंगर संपला की लगेच दुसरा लागत होता. असं करत करत किती डोंगर उतरलो ना ते पण म्हणजे आता लक्षात नाहीये.
तर आता मोबाईलची चार्जिंग संपली आहे. आता काय व्हिडिओ काढायची इच्छा असून सुद्धा काढू शकत नाहीये. चला बाय बाय. तर.